saisatcharitra आम्ही वाचतो, पण वाचताना आम्ही ऐकलं पाहिजे. आम्ही स्वतः वाचताना जर स्वतः ऐकलं नाही तर उपयोग, ह्याचा अर्थ मोठ्याने बोललं पाहिजे असा मुळीच अर्थ नाही. मी वाचलं ते ऐकलं कधी, मी वाचलं ते ऐकलं कधी जातं, जेव्हा ते माझ्या मेंदूमध्ये जातं तेव्हाच. आणि मी वाचतो तेव्हा पण त्याचा ध्वनी उत्पन्न होत असतो शब्दांचा, हे लक्षात ठेवा. आमचा एक असा मोठा गोड गैरसमज आहे किंवा चुकीचा गैरसमज आहे की जेव्हा फक्त उच्चार होतो, आमच्या तोंडाची हालचाल होते तेव्हाच ध्वनी उत्पन्न होतो नाही. कारण जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा पण तो ध्वनी तुमच्या अंतर्मनामध्ये, मनामध्ये उत्पन्न होतोच. तुम्ही मनामध्ये विचार करता तेव्हा पण त्याचा ध्वनी उत्पन्न होतोच. फक्त त्या ध्वनीची कंपन संख्या वेगळी असते, ती अधिक सूक्ष्म असते. आम्हाला माहिती जेवढं अधिक सूक्ष्म तेवढं जास्त पॉवरफुल. बघा, atom bomb हा सूक्ष्मतेतून निर्माण होतो ना, एक ॲटम फोडला गेलेल्या शक्तीमधून. ॲटम हा सगळ्यात सूक्ष्म गोष्ट आहे आम्हाला माहिती आहे. मग तो फोडल्यानंतर काय होतं, मोठी प्रचंड मोठी anushakti रिलीज होते. त्याचमुळे आम्हाला कळवी सूक्ष्म व्हायब्रेशन जे सूक्ष्म कंपनी आहे जी सगळ्यात जास्त ताकदवर असतात. आणि मनामध्ये जे विचार करतो म्हणून ते आम्ही बोललेल्या विचारांच्यापेक्षा दसपट जास्त पॉवरफुल असतात. आणि म्हणून जेव्हा आम्ही वाचतो तेव्हा पण तो ध्वनी आमच्या मनामध्ये उत्पन्न होतच असतो आणि तो ध्वनी त्या ध्वनीचं काम करतच असतो, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही जर saisatcharitra किंवा मग दासबोध म्हणा, रामायण म्हणा, sundarkand म्हणा, जे काही वाचत असो ते वाचताना आम्ही ऐकायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय हे बघा, नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही वाचतो, आम्हाला 10-12 ओळी आमच्या एकदम पुढे गेल्यासारख्या वाटतात. आम्हाला आठवण झाली मध्ये 10-12 ओळी आपण ओळीमध्ये आपलं लक्षच नव्हतं, मग आपण परत मागे जातो. हरकत नाही, सामान्य माणसं आम्ही असं होणारच. पण ह्याचा अर्थ काय, ते 10-12 ओळी वाचताना आम्ही फक्त वाचत होतो, आम्ही श्रवण करत नव्हतो, आमचं कॉन्सन्ट्रेशन नव्हतं. मी अशा रीतीने जर श्रवण करण्याचा प्रयत्न केला तर मला अधिक फायदा होईल. साईचरित्र वाचताना त्या ओव्यामधल्या ज्या ज्या ओव्यावर माझ्या लक्षात राहायचा प्रयत्न करतील, प्रयत्न करूया, ज्या ज्या ओव्या लक्षात राहतील त्या परत परत म्हणायचा सवय ठेवूया, कितीतरी फायदा होईल आमचा. काहीतरी दुसरं नुसतं आपल्या डोक्यामध्ये विचार येत राहतात, त्याच्यावर साईचरित्राला चांगल्या ओव्या अंडरलाईन करा ना, पट्टी घ्या, पेन्सिल घ्या, वाचताना की तुम्हाला आवडते ती ovi पाहिजे दुसऱ्या पानावर लिहून काढा आणि त्या पाठ करा आणि म्हणत राहा अधूनमधून. त्या तर सोप्या आहेत म्हणायला, त्या तर आम्हाला काही कठीण आहेत, आणि ज्या कठीण आहेत त्या वाचूच नका, म्हणू नका. ज्या सोप्या आहेत ज्याचा अर्थ आम्हाला साधासुद्धा कळतो त्या वाचायला काय हरकत आहे, त्या परत परत गुणगुणायला काय हरकत आहे मला सांगा. मग आम्ही नेहमी सांगतो की काही ओव्या माझ्या खूप आवडत्या. कर्म फक्त मी करणार, समर्थ हरिगुरु फल देणार, ऐसा जयांचा दृढ निर्धार, बेडा पार तयांचा. किती सुंदर ovi आहे मला सांगा. बरी वाईट क्रिया सारी, ईश्वर तेथीचा सूत्रधारी, तोची तारी अथवा मारी, कार्यकारी तो एक. अशाच ओव्या आम्ही निवडल्या आणि ते आम्ही पाठ केल्या आणि म्हणत राहिलो तर मला सांगा किती सोपं होईल ना श्रवण. पण श्रवण भक्तीतूनच प्रत्येकाचं जीवन कार्य प्रगल्भ होतं आणि विकसित होतं, हे आम्हाला रामाच्या उदाहरणावरून समजलं पाहिजे. रामाने स्वतः प्रत्येक गोष्ट वागून आम्हाला करून दाखवली, श्रीकृष्णाने पण आम्हाला करून दाखवले, हे लक्षात ठेवा.